स्वयंसिद्धा संस्थेचे संस्थापक, महिला सबलीकरणाचे शिल्पकार आदरणीय काकाजी तथा स्वर्गीय डॉक्टर व्ही टी पाटील यांच्या एकतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त स्वयंसिद्धा संस्थेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. राजर्षी शाहू रक्तपेढीच्या सहयोगानं आयोजित रक्तदान शिबिरात महिलांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेत काकाजींना श्रद्धांजली अर्पण केली आहे. स्वयंसिद्धा संस्थेची स्थापना करून महिला सबलीकरणाचा नवा अध्याय सुरू करणारे आदरणीय काकाजी तथा स्वर्गीय डॉक्टर व्ही टी पाटील यांच्या एकतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राजर्षी शाहू रक्तपेढीच्या सहयोगानं आयोजित रक्तदान शिबिरात संस्थेतील महिलांनी स्वतः रक्तदान करत इतरांनाही रक्तदानासाठी प्रोत्साहित केलंय. या शिबिरात एकूण तेहतीस जणांनी रक्तदान करून काकाजींना मानवतावादी श्रद्धांजली वाहिली. यावेळी नारायणी भजनी मंडळ आणि साने गुरुजी यांच्या भावपूर्ण भजनांनी कार्यक्रमाला भक्तिमय वातावरण लाभलं. तसंच पुण्यतिथी निमित्त आयोजित कार्यक्रमात पुढील महिन्यात पन्नास वर्षांवरील महिलांसाठी अल्झायमर जागरूकता शिबिराचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेच्या वतीनं देण्यात आली आहे. समाजसेवा, महिला सक्षमीकरण आणि आरोग्य जनजागृतीच्या माध्यमातून कैलासवासी डॉक्टर व्ही टी पाटील यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.